हॅलो, माझे नाव श्रद्धा आणि स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Vlogwali Shraddha and Prakash. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज आले आहोत आम्ही आमच्या कल्याणच्या घरी आणि इथे येण्यामागे विशेष असं काही कारण नाही आहे. तर आमचा जो भाडोत्री आहे त्याला रेंट ॲग्रीमेंट रिन्यू करायचं आहे आणि इथे पप्पा सोसायटी मेंबर्सना हॅलो करताना. तर हा आहे आमच्या बिल्डिंगचा पार्किंग एरिया आणि हा आहे आजूबाजूचा परिसर आणि ही आहे आमची बिल्डिंग. ही बिल्डिंग बांधून साधारण 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि आता आम्ही एंटर करत आहोत आमच्या विंगमध्ये E4मध्ये. आणि हा जो एरिया आहे तो आहे आमचा लॉबी एरिया. आणि समोरच तुम्हाला इथे काही नावं दिसत आहेत आणि ही नावं जी आहेत ती ओनरची आहेत. इथे 905वर तुम्ही पाहू शकतात माझ्या पप्पांच्या नावाची नेमप्लेट आहे. आणि इथे हा आहे डिजिटल नोटीस बोर्ड. आता आम्ही लिफ्टमध्ये चढलो आहोत आणि आता आम्ही लिफ्टने 9व्या मजल्यावर जात आहोत. आणि इथे आम्ही पोचलो आहोत आमच्या 9th फ्लोअरवर. आणि इथे हे जे आहेत ते रेंट ॲग्रीमेंट बनवण्यासाठी आलेले आणि पप्पा सगळे डिटेल्स चेक करत होते की प्रॉपरली फिल्ड केले आहेत की नाही. मी इथे ॲज अ विटनेस आली होती. आणि हा आहे आमचा टॅरेस. टॅरेस जो आहे तो हॉललाच अटॅच्ड आहे. आणि इथून पुढे तुम्ही राईट घेतलं तर येतो आपला किचन. किचन you शेपमध्येच आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकतात की काकू स्वयंपाक बनवत आहेत. हॉल देखील किचनला देखील छोटीशी अशी गॅलरी आहे जी वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी असते आणि ह्याला म्हणतात फ्लॉवर गॅलरी. आता जाऊया आपण आपल्या पुढच्या खोलीमध्ये, बेडरूममध्ये. हा आहे बेडरूम आणि बेडरूमलाच अटॅच असं टॉयलेट बाथरूम देखील आहे. आणि इथून समोर तुम्ही पाहू शकतात ही जी खिडकी आहे, ह्या खिडकीच्या समोर एक्झॅक्ट असं कल्याणचं रेल्वे स्टेशन आहे. आता इकडे भरपूर अशा बिल्डिंगी झाल्यामुळे पटकन असं दिसून येत नाही, पण 9व्या मजल्यावर असल्याने सुंदर असा हा नजारा पाहायला मिळतो. आणि रेंट ॲग्रीमेंट करून आम्ही घरी यायला निघालो. रस्त्यात आम्हाला एक अननस विक्रेता दिसला ज्याच्याकडे मोठे आणि पिक्के असे अननस होते. तर आम्ही त्याला एक अननस कापून पॅक करून द्यायला सांगितला. आणि तुम्ही बघू शकतात इथे हा अननसवाला जो आहे तो अननस कापत आहे. अननस कापून झाल्यावर त्याने अननसाचे बारीक बारीक असे काप केले आणि ह्यांना मी सांगितलं की मला देखील एक काप खायला द्या. आणि तुम्ही पाहू शकतात की त्यांनी मला एक छोटासा असा काप टेस्ट करण्यासाठी दिला आणि अननस खरंच खूप असं गोड होता. खाऊन मन अगदी तृप्त झालं माझं.
आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. मी कल्याणला तब्बल 6 ते 7 वर्षांनी आलेली आहे आणि जिकडे तिकडे पाहते तिथे नवनवीन बिल्डिंग्स, कन्स्ट्रक्शन्स, मोठमोठे कॉम्प्लेक्स आणि टॉवर्स पाहायला मिळत आहेत. घरी येताना त्या काकूंनी मला आहे ना त्यांच्या हातची बनवलेली घरगुती खोबरं लसणाची चटणी पार्सल दिली. तर मी आणि पप्पा घरी आलो आणि मम्मी मला बोलते की श्रद्धा, तुझ्या हातची लग्नाच्या पंक्तीतली बटाट्याची भाजी बनव ना, खूप दिवस झाले खाल्ली नाही. तर म्हणून मग मी इथे मम्मीला माझ्या हातची लग्नाच्या पंक्तीतली बटाट्याची भाजी बनवून दिली. आणि ह्या बटाट्याच्या भाजीची रेसिपी जी आहे ती पण मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्कीच जाऊन पहा. आणि मग जेवून थोडा वेळ आराम केला आणि संध्याकाळ झाली आणि मी, मम्मी आणि पप्पा डोंबिवली स्टेशनला आलो. स्टेशनला खूप गर्दी होती, कारण आता सध्या संक्रांतीचं हळदी कुंकू चालू असल्यामुळे सगळ्या बायकांची हळदी कुंकवाचं वाण खरेदी करण्याचीच गर्दी होती. आणि इथे मी भाजी घेण्यासाठी थांबली आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात ना, ते आहे कांद्याचे फुलं, म्हणजे जे सफेद सफेद आहेत त्याला आता कांद्याचे बोंडे येणार आणि ह्या फुलांमधून कांदे तयार होतात. शेतकरी जे आहेत ते फुलं जी आहेत ती नवीन ठिकाणी पेरतात, जेणेकरून नवीन कांद्याचे बोंडे तयार होतील. आणि आता हा थंडीचा मोसम असल्यामुळे जिकडे तिकडे आवळे आणि ओली हळद पाहायला मिळतात. आपण विचार करतो की ह्या ओली हळदचं काय करत असतील, पण राजस्थानमधील लोकं जी आहेत ती ह्या ओली हळदीची भाजी बनवतात. आणि इथे बाजार अगदी वेगवेगळ्या भाज्यांनी, फळांनी बहरून गेलेला आहे. खरोखरच थंडीमध्ये ना भाज्या खूप अशा वेगवेगळ्या प्रकारच्या खायला मिळतात, ज्या खूप टेस्टी असतात आणि पौष्टिक देखील असतात. आणि जिकडे पाहावं तिकडे संक्रांतीच्या वाणाचंच सामान पाहायला मिळत होतं. अगदी हळदी कुंकवाचा करंडा किंवा हळदी कुंकू ठेवण्यासाठी पोटली किंवा तुम्ही म्हणू शकतात की प्लास्टिकचे छोटे असे डब्बे, हे सगळीकडे पाहायला मिळत होतं. आणि मी इथे 20 रुपयाचे 2 सफेद तिळगुळचे पॅकेट घेतले. आणि आता आम्ही आलेलो आहोत भांड्यांच्या दुकानात. ह्या भांड्यांच्या दुकानात माझे आई-बाबा मी अगदी लहान असल्यापासून भांडी खरेदी करत आलेले आहेत. तर मला ॲक्च्युली नॉनस्टिकची कढई घ्यायची होती आणि काकांनी मला वेगवेगळ्या अशा कढया दाखवल्या, ज्या वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल होता, ज्यांचे वेगवेगळे फीचर्स होते. मला ही कढई आवडली कारण ह्या कढईवर 5 वर्षाची वॉरंटी होती आणि ही कढईवर आपण प्लास्टिकचा चमचा नाही तर स्टीलचा चमच्याचा देखील वापर करू शकत होतो. आणि ही कढई मला साधारण 800 रुपयाला पडली आफ्टर डिस्काउंट. आणि मी लगेच मग ही कढई पॅक करायला सांगितली.
आणि भांडीवाल्याच्या दुकानाच्या बाहेरच इकडे असा हा बांगडी विक्रेता होता, ज्याच्याकडे खूप सुंदर सुंदर असे बांगड्या होत्या आणि बांगड्यांचे सेट म्हणा किंवा बांगड्यांचे कडे फक्त आणि फक्त 100 रुपयाला होते. तर इथे तुम्ही बघू शकतात की खूप छान छान असे मोत्याचे बांगडे, नंतर हिऱ्यांचे बांगडे आहेत. आणि इथे मी माझ्यासाठी हा कडा पसंत केला आहे आणि हे दादा मला माझ्या आकाराचे कडे दाखवत आहेत आणि दादांनी मला माझ्या आकाराचा कडा दिला. हा कडा मी घालून पाहिला तर मला ह्या कड्याची साईज बरोबर वाटली. मी जास्त मोठा असा कडा नाही घेतला, कारण आपण जेव्हा बांगड्या घालतो तेव्हा मोठा कडा असल्यामुळे त्या बांगड्या त्या कड्याच्या आतमध्ये लपून जातात. आणि इथे मी हा दुसरा कडा देखील घालून पाहिला तर मला हा कडा खूप सुंदर वाटला, म्हणून मी पुढचा विचार न करता लगेच त्यांना हा कडा पॅक करून द्यायला सांगितला. मम्मीकडे मोत्यांचे बांगड्या नाही आहेत, म्हणून मग मम्मीने इथे मोत्यांचेच कडे घेतले. आम्ही 2 मोत्यांचे सेट घेतल्यामुळे दादाने आमच्याकडून 25 रुपये कमी घेतले. इथे मी तुम्हाला वेगवेगळे कडे दाखवते. हे आहे लाल स्टोनमध्ये, हे आहे काळ्या स्टोनमध्ये आणि हे आहे पिंक स्टोनमध्ये. इथे असे हे ट्रेडिशनल कपड्यांवर, साड्यांवर घालण्यासाठी मोत्यांचे सेट. शक्यतो मी हफ्त्याभराच्या सगळ्या भाज्या रविवारीच खरेदी करून घेते आणि आता थंडीचा मोसम असल्यामुळे मी जास्त करून हिरव्या पालेभाज्या घेत आहेत, कारण त्या आता कोवळ्या आणि ताज्या भेटतात. सगळ्या भाज्या खरेदी करून झाल्यावर आम्ही आलो हॉटेलमध्ये आणि असंही खूप दिवस झाले होते आम्ही हॉटेलमध्ये आलेलो नव्हतो जेवायला आणि मम्मीच्या बड्डेची पार्टी देखील पेंडिंग होती. मग ठरवलं चला आज चांगलाच दिवस आहे, संडे आहे, सगळेजण आहोत, तर मग आज हॉटेलमध्ये जेवायला जाऊया. मेनू कार्डमध्ये खूप अशा मस्त मस्त व्हरायटी होत्या आणि आम्ही कन्फ्यूजच झालो की काय मागू, म्हणून आम्ही सगळ्यात आधी ऑर्डर केला स्वीट अँड लाईम सोडा आणि इथे आम्ही लाईम सोडा एन्जॉय करत असताना मग इथे आम्ही चौघांनी आमचे फोटोज क्लिक केले आणि इथे आमचं स्टार्टर आलं. स्टार्टरमध्ये आम्ही पनीर मखमली मागवली होती आणि खरंच ह्याची टेस्ट एक नंबर अशी होती. पनीर एकदम असं मऊ होतं. आणि पप्पा म्हणाले की मला भाजी रोटी नको, म्हणून आम्ही स्टार्टरसोबतच त्यांच्यासाठी ट्रिपल शेजवान फ्राईड राईस मागवला होता. तो देखील खरोखरच खूप टेस्टी असा होता. इथे पप्पांनी ट्रिपल शेजवान फ्राईड राईस खाल्ला तर त्यांना पण खूप आवडला. आणि हे आहे आमचं मेन कोर्स. मेन कोर्समध्ये देखील आम्ही शेफच्या रेकमेंडेशनवरून ह्यांची सिग्नेचर डिश मागवली होती, ज्याचं नाव होतं व्हेज फाल्गुनी. आणि ही जी भाजी होती त्यामध्ये मिक्स व्हेजिटेबल्स होते, जे बारीक असे चॉप केलेले आणि ह्याच्यामध्ये त्या लोकांनी क्रीम बरोबरच चीज देखील टाकलेलं, मेल्टेड चीज असं होतं, त्यामुळे त्याला एकदमच असं रिच टेस्ट येत होती. जेवण जेवण झाल्यावर आम्ही मग घरी जायला निघालो. तर कसा वाटला आजचा व्लॉग हे आम्हाला कमेंट, लाईक, शेअर करून नक्की कळवा. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.